घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडणार आहे, ती म्हणजे सुमित्रा आणि जानकी या दोघींची भेट. हो, खरंच सुमित्रा जानकीची भेट घेणार आहे. आता सुमित्रा जानकीची भेट का घेणार आहे, या सगळ्यामध्ये सुमित्राचं इंटेन्शन काय होतं हे या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. इकडे पाहायला मिळणार आहे की ऋषिकेशला जानकीवरती डाऊट आलेला आहे. ऋषिकेशला असं वाटत आहे की या सगळ्यामध्ये जानकी आपल्यापासून काहीतरी लपवते, कारण जानकी त्याला आता काहीही सांगायला तयार नसते की ती कुठे गेली होती. म्हणून ऋषिकेशला डाऊट येतो, जानकी आपल्याला उत्तर द्यायला टाळाटाळ करती आहे हे त्याला समजतं, पण जानकी अजिबात सांगायला तयार नसते की ती घरी गेली होती म्हणून. सकाळी लवकर रणदिव्यांच्या आशीर्वाद बंगल्यावरती जाऊन तिने या सगळ्यामध्ये रांगोळी काढून सडा शिंपण करून आलेली आहे हे सांगण्यासाठी ती नकार देते. आता या सगळ्यामध्ये ऋषिकेशला डाऊट तर आलेलाच असतो, पण तो जानकीला काही बोलत नाही. त्यानंतर इकडे महत्त्वाची गोष्ट घडते. घरातली सगळी कामं आत्तापर्यंत जानकी करत होती, पण लाईट बिल न हे केल्यामुळे इकडे आता सगळ्यांच्या समोर ऐश्वर्याला कमीपणा येतो. म्हणजे आता आत्तापर्यंत ऐश्वर्या या घरामध्ये जानकीचं स्थानच मिळवू शकलेली नसते. लाईट्स केल्यामुळे सौमित्र म्हणतो, आई तू कितीही काही केलंस ना तरी जानकी वहिनीचं जे अस्तित्व आहे ते अस्तित्व तू अजिबात जानकी वहिनीशिवाय हे घर चालूच शकत नाही. हे सगळं सगळं आता ऋषी इकडे आता सौमित्र सांगतो आणि ऐश्वर्या खूप चिडते, कारण लाईटचं बिल न भरल्यामुळे लक्ष्मीपूजन फेल गेलेलं असतं. जिकडे इकडे लक्ष्मीपूजन फेल गेलेलं असतं तिकडे आता ऋषिकेश आणि जानकी यांची दिवाळी धूमधडाक्यात चालू असते. आणि ही ध दिवाळी धूमधडाक्यात चालू असताना ऋषिकेश या सगळ्याचं श्रेय जानकीला देतो की तू माझ्या आयुष्यात आहेस म्हणून आणि म्हणून दोन्ही लक्ष्मी सुखात असल्यामुळे माझी दिवाळी आनंदात आहे. आता या सगळ्यामध्ये हे फोटो सगुणा पाठवते, सगुणा हे फोटो ऐश्वर्याला पाठवते. ऐश्वर्या ते फोटो पाहते आणि तुमची दिवाळी कशी आनंदात साजरी होते तेच मी बघते असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या कारस्थानं करायला लागते. आता ऐश्वर्या आपल्या वडिलांना कॉल करते. वडिलांना कॉल केल्यावर ती फोनवरती सांगत असते की डॅडा, काहीही झालं तरी या ऋषिकेश आणि जानकी यांची दिवाळी आनंदात होताच कामा नये. सगळेच जण तिचं कौतुक, सगळेच जण तिचं कौतुक, मला हे आता सहन होत नाही आहे. काहीतरी करा आणि यांची दिवाळी पूर्णपणे अंधकारमय झाली पाहिजे हे तुमच्या हातात लागलं. असं म्हणत असताना ऐश्वर्या आपल्या वडिलांशी बोलत असते आणि सुमित्रा तिकडून येते. सुमित्रा येते आणि त्यावेळेला ती काहीतरी चुटपुट ऐकते की ऐश्वर्या या सगळ्यामध्ये बोलत आहे हे ती ऐकते. त्यावेळेला आता ही कुणाला काही आनंदात दिवाळी जायला नको असं सुमित्राच्या मनात डाऊट येतो आणि त्यावरती ती ऐश्वर्याला म्हणते, काय ग, कोणाशी तुला प्रॉब्लेम आहे आणि कुणासाठी कुणासोबत बोलत होतीस आणि कुणाला त्रास देण्याच्या गोष्टी करत होतीस? सुमित्राला हे हिचं कपटी वागणं त्याचा अर्थच कळेनासा होतो. म्हणजे आता ही ऐश्वर्या अशा काही पद्धतीने वागू शकते हे आता तिच्या पचनीच पडत नाही. पण तोपर्यंत तोपर्यंत तिकडे आजी सारवासारव करायला येते आणि ती म्हणते, अगं काही नाही गं, या सगळ्यामध्ये ना तिला तिला ना काही गोष्टींची काळजी वाटते म्हणून ती म्हणत होती. यावरती सुमित्रा म्हणते, काही गोष्टींची काळजी वाटणं आणि एखाद्या दिव एखाद्याची दिवाळी अंधकारमय करणं यामध्ये खूप फरक आहे आई, मी ऐकलं ना ती काय बोलली ते. यावरती आजी सारवासारव करत म्हणते, अगं नाही गं, तुझ्या ऐकण्यात खरंच काहीतरी बदल झाला असेल. आता सुमित्राच्या डोक्यात विचार येतो, नाही, मी जे ऐकलं होतं ते बरोबरच ऐकलं होतं. ही ऐश्वर्या या सगळ्यामध्ये काहीतरी कुरघोड्या करते हे नक्की, आणि मी हिच्यावरती विश्वास ठेवून काहीतरी चूक करते का? नाही नाही, मला या सगळ्यामध्ये जरा डोळे सतर्क ठेवून राहायला पाहिजे. आणि सुमित्रा निघून जाते. सुमित्रा निघून गेल्यावरती इकडे आता ऐश्वर्या सांगत असते, बरं झालं आजी तुम्ही आयत्या वेळेला मला वाचवायला आलात, कारण खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये जानकी ऋषिकेश यांची दिवाळी आनंदात साजरी होऊ नये या कारणासाठी मी हे करत होते. यावरती आजी म्हणते, काय करणार काय आहेस तू? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्हाला समजेल, मी या सगळ्यात जे काही करणार आहे ना त्या गोष्टीची या कानाची त्या कानाला खबरबातच लागायला नको आहे. आणि त्यासाठी त्यासाठी जे मला काही करता येईल ना, साम दाम दंडभेद, ते सगळं सगळं मी करणार, असं म्हणत इकडे आता ऐश्वर्या कारस्थान करत असते आणि आजी आणि ऐश्वर्या मिळून जानकी ऋषिकेश यांची दिवाळी खराब करण्याचं प्लॅन करतात. सुमित्रा हे सगळं ऐक सुमित्राला धक्काच बसतो. म्हणजे तिने ऑलरेडी सयाजीरावांशी फोनवरती बोलताना ऐकलेलं असतं की काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये. तिला आता हे ह्याच्यावरती डाऊटच यायला लागतो की या सगळ्यामध्ये ही काहीतरी असं काहीतरी कारस्थान करतीये की खरंच जानकी ऋषिकेशच्या जीवाला धोका आहे का? माझी ओवी त्यांच्यासोबत आहे, काय करू काय करू? सुमित्राला खरंच काही सुचत नाही. आता ऐश्वर्याच्या बद्दल तिच्या मनात कुठेतरी कुठेतरी या सगळ्यामध्ये आता एक डाऊट निर्माण होतो. आणि अजूनही जरी सत्य सिद्ध झालं नसलं तरी जानकी ही अशा कधी कुरघोड्या केल्याचं आठवत नाहीये, पण पण ही ऐश्वर्या कुरघोड्या करते, काय माहिती ही कशाबद्दल बोलते, ही काय करते, ही ऋषिकेश जानकीच्या बाबतीत काय करणार आहे? नाही नाही, मला तर खूपच भीती वाटते. ऋषिकेश जानकीला घराबाहेर काढलंय पण या घरातलं सगळं वातावरण बदललंय.
पण मला नानासाहेबांनी हे सांगितलं. आता सुमित्राच्या डोक्यामध्ये साधारण ट्यूब पेटते आणि सुमित्रा म्हणायला लागते, काहीच कळत नाहीये. आणि मग ती विचार करते, या सगळ्यांच्याबद्दल नानासाहेबांशी बोलून घेऊ का? ती रूममध्ये येते, पाहते तर काय, नानासाहेब झोपलेले असतात. परत झोपलेल्या नानासाहेबांना उठवणं तिला प्रशस्त वाटत नाही. काय करू काय करू म्हणून सुमित्रा रात्री झोपी जा ती सुद्धा झोपी जाण्याचा प्रयत्न करत असते, पण तिचा प्रयत्न काही यशस्वी होत नाही. तिला काही झोप येत नसते आणि झोपेतच तिला खूप भयंकर स्वप्न पडतं की या सगळ्यामध्ये ऋषिकेशच्या जीवाला धोका आहे आणि त्यामुळे ती उठते. उठल्यावर ती सुमित्रा विचार करते, नाही, मला या सगळ्यामध्ये जानकीची भेट घ्यायला पाहिजे. काहीतरी अभद्र असं घडतंय, म्हणजे कितीही मी नाकारलं तरीसुद्धा माझ्या मनातलं ऋषिकेशबद्दलचं प्रेम मी नाही नाकारू शकत. त्याने जरी बायकोची बाजू घेतली असली तरी जर काही बया त्यांना काही त्रास देणार असेल तर मला या सगळ्यामध्ये आता ह्या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे, मला जानकीची भेट घ्यायला पाहिजे. असं म्हणत सुमित्रा आता काय करू काय करू, कशी जानकीची भेट घेऊ आणि त्यासाठी गुलाबची भेट घेते. सुमित्रा गुलाबला सांगते, काय रे, म्हणजे तुझे ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी तुझ्या घरी आले होते मला समजलं. यावर ते गुलाब म्हणतो, आले होते खरे, पण आता त्यांनी स्वतःचं घर घेतलंय, आमच्या वस्तीपासून जवळच घर आहे. यावरती सुमित्रा म्हणते, ठीक आहे, तू एक काम करशील का, तू मला घेऊन चल, पण ही गोष्ट कुणालाही कळता कामा नये. आपण ज्या वेळेला अंधार पडेल ना त्यावेळेला जाऊया आणि तू जानकीला सांग की मला बाहेर भेटायला ये, म्हणजे तिला आधीच कल्पना देऊन ठेव, कारण ऋषिकेश माझ्यावरती रागावलाय, तो कदाचित मला भेटायला येईल नाही येईल मला काळजीच आहे, त्यामुळे तू जानकीला सांग की मी तिला भेटायला येत आहे. यावरती गुलाब म्हणतो, ठीक आहे, मी तुमचा निरोप देतो. असं म्हणत गुलाब धावत पळत येतो आणि जानकी वहिनी तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. जानकी म्हणते, काय झालं गुलाब दादा? यावरती गुलाब म्हणतो, जानकी वहिनी आज आईंनी मला निरोप दिला, सुमित्रा आईंना तुम्हाला भेटायचं आहे. जानकी म्हणते, काय सांगताय तुम्ही, खरंच सांगताय का? मला तर या गोष्टीवरती विश्वासच बसत नाहीये. जानकी म्हणते की म्हणजे आईंना माझी भेट घ्यायची आहे? गुलाब म्हणतो, हो, पण त्यांनी सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये हे कुणालाही सांगू नका. यावर जानकी म्हणते, ठीक आहे, किती वाजता येणार आहेत आई? तोपर्यंत गुलाब सांगतो, संध्याकाळी अंधार पडल्यावरती त्या येतील. तोपर्यंत ओवी येते, तो विषय तिकडेच बंद होतो आणि जानकी संध्याकाळची वाट पाहायला लागते. आता या सगळ्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला सुमित्रा घराबाहेर पडते. सुमित्रा घराबाहेर पडते आणि तिला फक्त जानकीची भेट हवी असते. काहीही घडलं तरीसुद्धा तिला जानकीला समजावून सांगायचं असतं की काहीतरी ऐश्वर्याचं प्लॅनिंग आहे आणि या विषयावरती बोलायचं असतं. तोपर्यंत जानकी पण बाहेर पडते. सांगितलेल्या ठिकाणी आता दोघींची ज्या ठिकाणी गुलाबने सांगितलेलं तिकडे भेट होते. बराच वेळ सुमित्रा एकटक बसून राहते. सुमित्रा काहीच बोलत नाही. जानकी तिच्याकडे एकटक बघत बसते. दोघींच्यामध्ये अबोला असतो. त्यावरती आता इकडे जानकी म्हणते, आई तुम्हाला काही बोलायचं आहे का? म्हणजे तुम्ही माझ्यावरचा राग रुसवा तसाच ठेवा, मी म्हणत नाहीये, पण तुमच्या मनात जी गोष्ट असेल किंवा तुम्हाला या सगळ्यामध्ये माझी काही मदत हवी असेल तर सांगा.
यावरती सुमित्राला गहिवरून येतं आणि आत्तापर्यंत आपल्यासोबत सारंग, ऐश्वर्या या दोघांचं रूढ वागणं आठवतं आणि ही जानकी, हिच्यावरती आपण इतके आरोप केले, हिला घराबाहेर काढलं, तरी ही सांगते की माझ्याशी बोलू नका तरीसुद्धा मला सांगा, असं तिला आठवतं आणि तिला सारंग आणि ऐश्वर्याचं वागणं आठवतं. तिच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी म्हणते, काय झालं आई, बोला ना. यावरती मग मात्र सुमित्रा रडायला लागते. सुमित्रा सांगते, जानकी मला असं वाटतंय ऋषिकेशच्या आणि तुमच्या जीवाला धोका आहे. जानकी म्हणते, कुणापासून? यावरती ऐश्वर्या ऐश्वर्याचं नाव घेत सुमित्रा सांगते, मी ऐश्वर्याचं काल बोलणं ऐकलं. ऐश्वर्याने मला म्हणजे मी काल बोलताना ऐकलं की मला त्या जानकीचा दिवाळ सण खराब करायचा आहे, तुझ्यावरती माणसं पाठवण्याचा ती विचार करत होती. यावरती जानकी म्हणते, आई तुम्हाला ही गोष्ट माहीत आत्ता पडली, पण या आधीपासून ऐश्वर्या आम्हाला त्रास देण्याच्या कुरघोडी करते. तुम्हाला माहिती आहे का, कुस्तीच्या मैदानामध्ये तिनेच तो प्रताप जाधव नावाचा मल्ल मागवला होता. तिने सगुणाला फितवून आम्हाला त्या घरात थारा द्यायचा नाही असं सांगितलं होतं. निघताना तिने दागिने गेले घेतले. दागिने घेतल्यानंतर आमचे बँक अकाउंट ब्लॉक केले. ही कारस्थानं आम्हाला नवीन नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला हे ऐकून नवीन वाटलं असलं तरी आमच्या पाठीशी तुमचे आणि नानांचे आशीर्वाद आहे. तुम्ही मला सांगितलं ही गोष्ट खूप चांगली आहे, पण ऐश्वर्या आमचं काही वाकडं करू शकणार नाही. तुम्ही ज्या काळजीने इकडे आलात ना, तीच काळजी, तीच प्रेम, आपुलकी, माया अशीच कायम ठेवा. भले मी दूर आहे, भले आपण लांब आहोत, पण तरी तुमची काळजी बघून मला खूप छान वाटलं आई, असं म्हणत जानकी सुमित्राकडे पाहते. आणि आता सुमित्रा काहीच बोलत नसते. जानकीच्या मनाचा मोठेपणा बघून सुमित्रा पूर्णपणे भारावून गेलेली असते. तिला या सगळ्यामध्ये आपल्या चुका जाणवत असतात, पण तो इगे इगोमध्ये येत असतो. त्यावरती जानकी म्हणते, आई तुम्ही मला एक गोष्ट सांगा, जी जी आहे ना ही ऐश्वर्या, ही या सगळ्यामध्ये आता अशा कुरघोड्या करते, ती ऐश्वर्या घरातसुद्धा खूप काही कारस्थानं करू शकते आणि हे कारस्थान कदाचित तुम्हाला दिसत नाही आहे. त्यामुळे तुम्ही नानांची काळजी घ्या, तुम्ही नानांची काळजी घ्या, कारण नानासुद्धा या सगळ्यामध्ये तिच्या या ह्याचा शिकार होऊ शकतात, म्हणून मला नानांची काळजी वाटते, असं म्हणत इकडे आता ऐश्वर्याच्या बद्दल जानकीसुद्धा सांगते. आणि खरंच आता इकडे विचार करायला लागते सुमित्रा की जानकी म्हणते ते खरं आहे. एक प्रकारे जानकीने सुमित्राचा अगदी ब्रेन वॉश केलेला असतो आणि सुमित्राच्या डोक्यामध्ये बरोबर भरवलेलं असतं. या सगळ्यामधून आता सुमित्रा एक डोक्यात ठरवते की काहीही झालं तरी ऐश्वर्यावरती विश्वास ठेवायचा नाही आणि जानकीसोबत बोलून तिने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. आता हेच पाऊल पुढे जात जात इकडे आता ऐश्वर्याची काळी कारस्थानं कशी समोर येणार आणि या सगळ्यामध्ये जानकी पुन्हा घरात कशी प्रवेश करणार पाहणं फारच रंजक.